छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील पाचोड येथे कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथील मस्जिद या धार्मिक स्थळावर काही समाजकंटकांनी प्रवेश करत हल्ला चढवलाय. तसेच पवित्र ग्रंथाचे पाने फाडून पायाखाली तुडवून त्यांची विटंबना करण्यात आली आहे. अचानक हिंसक रूप धारण केलेल्या समाजकंटकांनी एवढ्यावरच न थांबता मुसलमान वाडी या गावातील महिलांसह लहान मुलांना जबर मारहाण केली आहे. तसेच तेथील घरे, दुकाने, वाहने यांची नासधूस, जाळपोळ जमावाकडून करण्यात आली आहे. या हिंसक वळण घेतलेल्या घटनेमुळे तेथील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. या घटनेचा पाचोडसह परिसरातील समस्त मुस्लिम बांधवांकडून बंद पाळून मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आलाय. शुक्रवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी समस्त मुस्लिम बांधवांनी पाचोड येथील जामा मस्जिदीमध्ये नमाज अदा केली आहे. तसेच त्यानंतर दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान पायी चालून कल्याणनगर येथील दोस्ती चौक येथे एकत्रित जमा झाले. तिथून जमाव पायी चालत येऊन पाचोड बसस्थानकाजवळील पैठण चौक येथे खाली बसून ठिय्या आंदोलन करून निषेध व्यक्त केलाय. तसेच या समाजकंटकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी करत गजापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान राज्यातील सामाजिक शांतता टिकवून ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक समाजासह प्रशासनाची असून असे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी या घटनेतील दोषींवर कडक कारवाई करून घटनेतील गावांच्या लोकांना धीर द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी दोस्ती ग्रुपच्या वतीने औरंगाबादचे पालकमंत्री तथा शिंदे गटाचे औरंगाबादचे खासदार यांचे बंधू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे आणि मंडळ अधिकारी केकाणे तलाठी अनुना कावळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हाफिज जबार मौलाना, हाफिज मुकीद मौलाना, मुफ्ती तायर, हाफिज शाहेद, हाफिज शौकत, हाफिज हारून, हाफिज शाहिद, हाफिज खलील मौलाना, हाफिज निसार, न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलचे तालुका अध्यक्ष सत्तार शेख, अनीस पटेल, सय्यद शहादत, अंजुम सय्यद, कादर मामू, दिशान सय्यद, मेहराज सय्यद, नाईम पटेल, कय्यूम शेख, मुजीब पटेल आदी मोठ्या संख्येने शांततेमध्ये ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. पाचोडसह परिसरातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.